एखाद्या मोठ्या नेत्याची कुठल्या तरी गावामध्ये, शहरामध्ये सभा असते. आता त्या सभेच्या आधी प्रचार केला जातोय, सभेच्या आधी, कारण जनतेला माहीत नसतं की अशा अशा शहरामध्ये किंवा गावामध्ये हा हा नेता येणार आहे. तर त्या सभेच्या आधी प्रचार केला जातो की अशा अशा ठिकाणी असा असा नेता येणार आहे आणि त्यांचं भाषण होणार आहे किंवा वगैरे वगैरे, कुठले विषय असेल, कुणाचा बड्डे असेल, काही असेल, तर एखादा नेता किंवा स्वतःच सभा घेण्यासाठी तो नेता एखाद्या गावामध्ये, शहरामध्ये येत असतो. तर त्याच्या आधी प्रचार केला जातो. तो प्रचार कशासाठी असतो? तर जनतेला माहीत होणं गरजेचं असतं की असा असा नेता तिथे येणार आहे, तो नेता चार शब्द बोलणार आहे, जनतेला काहीतरी मार्गदर्शन करणार आहे, म्हणून त्यासाठी त्याचा प्रचार केला जातो. तर आत्ता ही जरांगे पाटलांची जी 25 तारखेला सभा आहे, 25 तारखेला सभा नाही तर उपोषण आहे. तर त्या उपोषणासाठी जे जरांगे पाटील आधी प्रचार करत आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक जे प्रचार करत आहेत की बाबा तुम्ही उपोषणाला सगळे या, कारण हे उपोषण कुण्या एकट्यासाठी किंवा जरांगे पाटलांच्या फक्त कुटुंबासाठी नाही, त्यांच्या कुटुंबासाठी नाही, तर मराठा, सकल मराठा समाजाच्या लेकराबाळांच्या हितासाठी आहे, कल्याणासाठी आहे, हा प्रचार केला जातो. तर त्या प्रचाराला ही बाई वेगळं वळण देते की बोलवून घ्यायला, बोलवून घ्यायला, सांगायला. आता ह्याला भीती आहे की माझ्या सभेला, सॉरी, माझ्या मोर्चा, ह्याला आरक्षणाच्या मोर्चासाठी कोणी येणार नाही किंवा उपोषणासाठी कोणी येणार नाही, म्हणून हा बोलवून घ्यायला, बोलवून घ्यायला. आता नेत्याची सभा असल्यास प्रचार केला ह्याचा अर्थ बोलवून घेतात, पण ते कशासाठी घेतात? तर काहीतरी चांगलं कुठलं तरी कार्य करण्याची भावना असते म्हणून, बरोबर. आणि आता ह्याच्यात तिनं परत दुसरा आरोप की तुम्ही उपोषणाला येत असताना स्वतःच्या वाहनानं या, स्वतःच्या गाडीने या. मला सांगा, जेव्हा एखाद्या नेत्याचा प्रचार केला जातो, ह्या ह्या ठिकाणी नेता येणार आहे, तेव्हा नेत्यातर्फे गाड्या पाठवल्या जातात का? नाही ना. लोक हौसेनं येतात की बाबा हा नेता काय बोलणार आहे, त्याचे चार शब्द ऐकण्यासाठी, किंवा काही लोक तो नेता आहे कसा हे बघण्यासाठी येतात. तर काही लोक चला आपल्याला असं नेत्याच्या घरी जायला येत नाही, भेटायला येत नाही, मग तो नेता आल्यानंतर तिथं जायला येईल किंवा त्याच्यासोबत फोटो काढायला येईल. कारण प्रत्येकाचे हे वेगवेगळे उद्देश असतात. आता नेत्यासोबत फोटो काढले आणि एखाद्या व्यक्तीनं तो फोटो सोशल मीडियावर सोडला, म्हणजे फेसबुक असेल, यूट्यूब असेल, कुठलंही माध्यम असू देत सोशल मीडियाचं, त्याच्यावर सोडला आणि त्या व्यक्तीच्या हातून एखादा अपराध गुन्हा घडला, तर तुम्हीच सांगा, ती अपराध गुन्हा घडवण्याला तो नेता प्रवृत्त करतो असं असतं का? तो नेता त्या व्यक्तीला किंवा ज्यांनी कुणी फोटो काढला त्याला ओळखतही नसतो. तो काढणाऱ्यानं फोटो ही स्वतःसाठी काढलेला असतो की त्या नेत्याचा मोठेपणा त्याला असतो म्हणून. आता मागच्या वेळेस हाच विषय झाला, जरांगे पाटलासोबत त्या पोरानं नाही का सोशल मीडियावरून, इंस्टाग्रामवरून एका पोरीची छेड काढली आणि त्या मुलीनं आत्महत्या केली, तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.
त्या प्रकरणात सुद्धा ह्या बाईनं जरांगे पाटलांचं नाव घेतलं का? तर त्या पोरानं फेसबुकला कुठं पोस्ट केली ती जरांगे पाटलांसोबतच्या फोटोची. आता जरांगे पाटील त्या पोराला ओळखतही नसतील, पण ह्या बाईला तेवढी अक्कल नाही. कारण मोठमोठे सेलिब्रिटी आता त्यांच्यासोबत आपण फोटो काढतोय, नेत्यासोबत फोटो काढतोय, आमदारासोबत, खासदारासोबत आपण हौशेनं फोटो काढतोय. आणि जर एखादा तो गुन्हेगारच असेल फोटो काढणारा, तर त्या गुन्हेगाराचं कनेक्शन त्या व्यक्तीशी आहे असं होत नाही, हे त्या बाईला अक्कल नाही. तरी पण तिला फक्त ट्रोल करायचं असतं जरांगे पाटलांना, टार्गेट असतात जरांगे पाटील तिच्या नजरेत. त्यामुळं तिनं लगेच आरोप केला की त्यानं पोस्ट डिलीट केली, त्यानं पोस्ट डिलीट केली. बरं, आता राहिला गाड्या घेऊन यायचा प्रश्न. तर ज्या नेत्याची सभा आहे तो नेता पैसे देतो का? नाही ना देत. लोक हौशेनं जातात. तसे ह्या बाईनं डायरेक्ट आरोप केले की मागच्या वेळी मग ह्यांनी पैसे देऊन बोलवले असं तसं. बरं, ते पण झालं. आता दुसरा आरोप की आता भरपूर शहरामध्ये जेव्हा जरांगे पाटील मुंबईला जाताना बाहेर पडले त्यावेळेला त्यांचा ठिकठिकाणी मोठमोठे सत्कार केले, फुलं उधळले गेले, खूप खर्च केला. आता खर्च करणारे हौशी लोक होते की बाबा जरांगे पाटील समाजासाठी झटतात, मग त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे म्हणून. त्याच्यावर पण हिनं आरोप टाकले, त्याच्यावर पण आरोप टाकले त्या पण गोष्टीवर की एवढा खर्च कसा केला, कोणी केला, काय केला. बरं, म्हणजे ह्याच्यातून कळतं की त्या बाईची मेंटॅलिटी काय आहे. आणि परत आणखीन की जरांगे पाटील ही शब्दात बदलतात, वेळेनुसार शब्द बदलावेच लागतात, वेळेनुसार बदलावे लागतात. आता जरांगे पाटील म्हणले होते आमरण उपोषण किंवा उपोषणाला बसणार आहेत, नंतर म्हणले म्हणे साखळी उपोषण. अगं बाई, तू एक दिवसाचं तरी उपोषण कर. एक दिवस उपास पकडला असशील, स्वतःच्या कुटुंबाला काहीतरी शांतता भेटावी, सगळं भेटावं, तर ढीगभर फराळाचं आणून खात असशील की. आणि तू काय सांगती की आधी अमर उपोषण म्हणले, आमरण उपोषण म्हणले, पुन्हा साखळी उपोषण म्हणले. साखळी उपोषण काय कुणी पण करू शकतं. तू एकदा दिवसाचं उपोषण कर. वारंवार समाजाला सांगते मी आत्ता उपोषणाला बसणार आहे, मी आत्ता उपोषणाला बसणार आहे. ऐकून ऐकून आमचे कानं पण पिकले, केस तर पिकलेच पिकले, पण कानंसुद्धा पिकले. आणि ह्याच्यातच कळतं तू किती खोटारडी बाई आहेस. ते पाटील उपोषणाला बसायले, तिचा प्रॉब्लेम. परत काय म्हणली की कितीतरी लोकांनी नोकऱ्या सोडून दिल्या का तर त्यांना तिकीट भेटणार आहे म्हणून. जरांगे पाटलांनी कुणावर बळजबरी केली ती का बाबा नोकऱ्या सोडा म्हणून? प्रत्येकाला प्रत्येकाच्या कुटुंबाचं कळतं, पण ज्या लोकांनी नोकऱ्या सोडल्या तिकीट भेटणार आहे, कुठंतरी त्या लोकांना वाटलं असेल की बाबा आपल्याला तिकीट भेटल्यानंतर आपण काहीतरी मराठा समाजाचे हित करू किंवा काही करू. कुणालाही त्यांनी जरांगे पाटलांनी बळजबरीनं घरातून वळून आणलं नाही. आता हिचा महत्त्वाचा आरोप कोणता तुम्हाला सांगते. ह्या बाईनं जरांगे पाटलांच्या समर्थकावर, कार्यकर्त्यांवर एक आरोप केलाय काल. ही बाई काय म्हणली की सभेला नाही येणाऱ्या लोकांना किंवा जरांगे पाटलांच्या कोण काही विरोधात बोलायला गेलं तर त्यांच्या घरात घुसून घुसून मारलं.
कायद्याची माहिती तुला आहे ना सगळी? कायदा सगळ्या सर्वसामान्य जनतेसाठी आहे ना? मग तुझ्याकडं अशी माहिती आली की जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारलं, तर तू त्यांच्यावर केसेस का नाही केल्या? आणि ज्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारलं तर तू स्वतः सोशल मीडियावर आहेस. घरात घुसून मारतानाचे, अरे आत्ता साधी टाचणी पडली तर लोक व्हिडिओ करतात ना. मग ज्या वेळेला जरांगे पाटलांचे कार्यकर्ते कुणाच्या घरात घुसून मारताना वगैरे तुझ्याकडं पुरावे असल्याशिवाय तर तू बोलायलेली नाहीस ना. मग जी तुझ्याकडं पुरावे आहेत ती पुरावे टाक सोशल मीडियावर. आहे ना तुझं अकाउंट सोशल मीडियाला? इतकं भुकती कुत्र्यासारखं तोंडातून फेस गळतो, भुंकताना 3 वेळा मागं पुढं मागं पुढं आवाज सोडणारी तू. आणि तू काय सांगते की जरांगे पाटलांच्या लोकांनी घरात घुसून घुसून मारलं लोकांना? आहेत का पुरावे तुझ्याकडं? माणसाला कसं आहे, पूर्ण माहिती असल्याशिवाय बोलू नये आणि विनाकारण खोटे आरोप करू नये. ज्यांच्या घरात घुसून मारलं त्या व्यक्तीला कायदे कानून माहीत नाहीत का? जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर ते गप्प का बसले? कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा मूर्ख असतो. आणि हे तुला कसं माहिती झालं? आणि जर तुला माहिती झालं तर तू स्वतःला समाजसेवक म्हणती, मी काय कुठल्या पक्षाची नाही, काही नाही, मी अशी नाही, मी समाजसेवक आहे. तू आहे ना समाजसेवक? मग ज्या कुटुंबाच्या लोकांच्या घरात घुसून मारलं जरांगे पाटलांच्या लोकांनी, त्यांच्यावर तू स्वतः कारवाई का नाही केली? तुला सांगितलं ना त्या लोकांनी की आम्हाला घरात घुसून मारलं, मग का नाही तू त्यांच्या बाजूकडून उभा राहिली? तू फक्त जनतेची दिशाभूल करत आहेस, जरांगे पाटलांवर आरोप करत आहेस आणि हे जनता आता ओळखून चाललेली आहे कोण सत्य आहे आणि कोण खोटारडा आहे, हे लवकरच जनतेच्या समोर येईल. आणि तू जसं जरांगे पाटलांचा खरा चेहरा समोर आणायचा प्रयत्न करत आहेस, प्रयत्न म्हणतीस तू, कारण त्यांचा जो चेहरा आहे तोच आहे, पण तुझा मात्र जो खोटा चेहरा आहे तो जनतेच्या समोर आणण्याचं कार्य मी एकजुटीनं करणार आहे, हे विसरू नको. मी सत्य परिस्थिती जनतेच्या समोर आणण्याचे प्रयत्नच नाही तर आणणारच आहे की तू किती खोटारडी आहेस, तू किती खोटं बोलतेस, तू किती रंगवून बोलतेस आणि तू किती बनवून बोलतेस. आता अर्ध्या निम्म्या लोकांना तर कळलेलं आहे की जे तू बोलली होती ना की तुला कुणीतरी फोन करून सांगितलं ह्या बाईला 2 ठिकाणाहून हॉस्पिटलमधून काढलं, ते भरपूर लोकांना कळलं. आणि तू म्हणजे की हिच्यावर चारित्र्यावर की हिच असं असं वागली म्हणून काढलं, ह्याच्यातच लोकांनी ओळखलेलं आहे. कारण तुला वेळोवेळी मी हेच सांगत आहे, त्या व्यक्तीचा नंबर सांग, नंबर नाही तुला सांगायचा तर त्या व्यक्तीला कॉल कर, तू स्वतः कर, त्याला विचार की तू मला खोटं का सांगितलंस, आणि जर खरं आहे तर त्या हॉस्पिटलचं नाव आणि सगळी माहिती सविस्तर जनतेला सांग, मला नको सांगू, जनतेला सांग. तू सगळ्या गोष्टी खऱ्या सिद्ध करून दाखवते ना, तर ही गोष्ट की मला कुठल्या हॉस्पिटलमधून काढलं होतं आणि माझे तिथं काय कुटाने झालते ही जरा जनतेला सिद्ध करून दाखव. म्हणजे येऊ दे ना तू किती खरी आहेस ही जनतेच्या नजरेत.